नमस्कार, आज आहे अक्षय तृतीया. तर आईने दरवाजाबाहेर ही रांगोळी काढलेली आहे सुरेख अशी. या ठिकाणी हापूस आंबे आणलेत. हे 550 रुपयाला 12 असे मिळाले आहेत. एक डझन आंबे अगदी पिवळी पिवळी छान दिसत आहेत. आणि ह्या आंब्याची चव आता खाल्ल्यानंतरच कळेल, हे टेस्टी इतके आंबट आहेत. तर आंबे आता स्वच्छ धुवून घेतलेत. आपण आता रस बनवूया. तर आज आपण पुरणपोळीचं जेवण बनवणार आहोत. अक्षय तृतीयेपासून आंबा खाण्यास सुरुवात होते आमच्या घरात. त्याच्या आधी आई आणतसुद्धा नाही. तर आजपासून आंबे खाणार आहोत. मँगो पिळल्यानंतर छान असा दिसतोय. आज आहे अक्षय तृतीया. तर या ठिकाणी दोन घागर आणल्यात, एक छोटीशी आहे आणि एक मोठी. तर पाणी भरून ठेवले त्याच्यात आणि त्याच्यावरती ताट ठेवलं आहे नैवेद्याचं आणि त्याच्यावरती खिरमी ठेवलेली आहे. अजून एक मोठं ताट ठेवलेलं आहे नैवेद्याचं. तर पुरणपोळीचं हे जेवण त्यात आहे. आखाजी निमित्त आईने करंज्या बनवल्यात आणि गोड पुऱ्यासुद्धा बनवल्यात. आई आता ह्या घागरीची पूजा करत आहे. आई आता नैवेद्याचं ताट ठेवत आहे. तर खाली पाण्याने हे करत आहे, घर बनवत आहे. त्याच्यावरती आता नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे. त्याची पण आई पूजा करते आणि त्यात एक तुळशीचं पान पण ठेवलेलं आहे नैवेद्याच्या ताटात.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता मृदुश्री प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदराची कंठी शोभे मान कंठी शोभे मान भुजंगनाची शिरा रत्नकरी खचित चंदनाची.
आईने आज मला सवाशीणचा मान दिलेला आहे. तर सवाशीण जी असते सगळ्यांच्या आधी जेवायला बसते. तर या ठिकाणी पुरणपोळीचं जेवण. हे बघा, आईने माझी पूजा केली, सवाशीण बसले मी. चला जेवूया आपण.